नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख भारत गौरव पुरस्काराने सन्मानित. भोई समुद्रा येथील कैलासवासी पंढरीनाथ पिचारे जागृती विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख यांना भारत गौरव पुरस्कार देऊन पत्रकार भवन, गांजवे चौक, पुणे येथील सभागृहामध्ये दिनांक 27 जुलै 2025 रोजी रंग श्रावणाचा गौरव समाजसेवेचा भारत गौरव सन्मान सोहळा समारंभात सन्मानित करण्यात आले. शांताई फाउंडेशन सोलापूर, हिरकणी महिला विकास संस्था कोरेगाव भीमा आणि विसावा फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सदरील पुरस्कार सोहळा संपन्न झालाय. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून डॉक्टर BN Kharat यांच्या प्रास्ताविकेनंतर पुरस्कार वितरण कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार देवेंद्र दादा कोठे, सोलापूर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संत ज्ञानेश्वराची मुक्ताई या चित्रपटातील मुख्य भूमिकेतील अभिनेते माननीय तेजस बर्वे तसेच अभिनेते माननीय दिलीप घेवंदे, गोष्ट प्रेमाची स्टार प्रवाह यांच्या शुभहस्ते पुरस्कार देऊन डॉक्टर मैनुद्दीन शेख यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर BN Kharat, स्वागत अध्यक्ष, समृद्धी प्रकाशन सिंधुदुर्ग, माननीय प्रकाश धिंडले, अभिनेते दिग्दर्शक पाटलांचा बैलगाडा व युवा उद्योजक अभिजित करपे, लक्ष्मीताई चव्हाण, अध्यक्षा शांताई फाउंडेशन सोलापूर, स्वाती तरडे, अध्यक्षा विसावा फाउंडेशन पुणे, शर्मिला नलावडे, अध्यक्षा हिरकणी महिला विकास संस्था पुणे तसेच संयोजन समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्री शेख सरांना हा मानाचा पुरस्कार मिळाल्यामुळे मराठवाड्याचे लाडके शिक्षक आमदार माननीय विक्रम काळे सर, राष्ट्रवादी जिल्हा शिक्षक संघाचे अध्यक्ष माननीय मदन धुमाळ, राष्ट्रवादी शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष माननीय गंगाधर आरडले, माजी बोर्ड मेंबर तानाजी पाटील, प्राध्यापक अंकुश नाडे, श्री दयानंद कांबळे, प्राध्यापक तानाजी भोसले, गफ्फार सय्यद, मुख्याध्यापक युवराज शिंदे, जागृती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाबुराव देशमुख, सचिव माननीय डॉक्टर व्यंकट एलाले, सर्व संचालक मंडळ तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शेख सरांचं अभिनंदन केलंय आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र रफ्तार न्यूज.